चला तर मंडळी, आज माझ्याकडे रात्रीची थोडी शिळी डाळ आणि भाजी राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी परत खायचं म्हटलं की घरातली मंडळी कसे नाक मुरडतात, चेहरे तर तुम्हाला आठवलेच असतील. यापासून मस्त नाश्ता बनवू. राहिलेली डाळ चाळणीतनं गाळून घ्यायची. कोबीची भाजी राहिली होती ती सुद्धा घातली. चिरलेली शिमला मिरची आणि कांदा घातला. अजून आवडीनुसार गाजर वगैरेही घालू शकतात. यामध्ये 1 कप रवा, पाव कप तांदळाचं पीठ घालून मिक्स केलं. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं. इथे मला अर्धा कप आणि 2 टेबलस्पून पाणी लागलं. 10 मिनटं झाकून बाजूला ठेवलं. नंतर अर्धा टीस्पून सोडा आणि थोडा लिंबाचा रस घालून मिक्स करायचं. आज आपण मस्त शिळ्या राहिलेल्या डाळीचे बन डोसे करतोय. फोडणी पात्राला तेल लावून घेतलं. नॉनस्टिक किंवा लोखंडी घेऊ शकतात. त्यामध्ये 2 चमचे बॅटर घातलं. छान एकसारखं केलं. झाकून कमी आचेवर 3-4 मिनिटांची वाफ काढली. वरतून ड्राय झालं, खालून छान भाजलं गेलं की उलटून दुसऱ्या बाजूनेही छान भाजलं. मस्त बन डोसा तयार झाला. तुम्ही अप्पे किंवा उत्तप्पेही करू शकतात. जरूर ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडतात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.